हिंगोली जिल्ह्यातील महालिंगी येथील अतिवृष्टीचे अनुदान हे शेती नसतानाही तलाठी, ग्रामसेवक, सरपंच यांच्या आशीर्वादाने गावातील ग्रामस्थांना मिळाला लाभ. तर शेती असताना अतिवृष्टीने अतोनात नुकसान झालेल्या असताना सुद्धा शेतकरी मात्र अनुदानाच्या लाभापासून ठेवले वंचित. कळमनुरी तालुक्यातील महालिंगी येथील दोन हजार तेवीसचे अतिवृष्टीच्या अनुदानामध्ये तलाठी, ग्रामसेवक यांनी चिरीमिरी घेऊन अनेकांना अतिवृष्टीच्या अनुदानाचा लाभ मिळवून दिल्याने शासनाचे लाखो रुपयांची केली फसवणूक. हे प्रकरण गावातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी उघडकीस आणले असता त्यांनी संबंधित तलाठी यांच्याकडे संपर्क केला, पण त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. तलाठी यांना विचारले असता, मी इलेक्शन ड्युटीला होतो व तुमच्या गावची यादी सरपंच व ग्रामसेवक यांनी तयार केली व ती मी चौकशी न करता अनुदानासाठी वर पाठवली असे सांगितले. त्यानंतर गावातील काही शेतकऱ्यांनी कळमनुरी तहसीलदार यांना वरील सर्व प्रकाराची चौकशी करून खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यात यावा यासाठी निवेदन दिले असता तहसीलदारांनी सुद्धा उडवाउडवीची उत्तरे दिली असल्याचे गावकरी सांगतात. या प्रकरणात खरोखर खूप मोठी शासनाची फसवणूक केली आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी यात लक्ष घालून सत्य काय ते बाहेर काढून वंचित लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचा लाभ मिळवून देण्यात यावा, अन्यथा येत्या आठ दिवसात जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे आमरण उपोषणास बसणार असल्याचे गावकऱ्यांनी G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. मुख्य संपादक गोविंद देशमुखसह Nagesh Panchal, G T V Maharashtra news.
Vitthal Ramji Pote, राहणार मालिंगी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील शेतकरी असून आमच्या गावामध्ये दोन हजार तेवीसचे अतिवृष्टीचे अनुदान आलेले आहे. त्याच्यामध्ये शासनाची फसवणूक झालेली आहे. ज्यांच्या नावावर जमीन नाही त्यांच्या नावावर सोळा हजार, सतरा हजार, एकवीस हजार, सत्तावीस हजार असे रुपये आले आहेत आणि ज्यांच्या नावावर जमीन आहे त्यांच्या नावावर एक रुपयाही आलेला नाही. माझे मोठे बंधू खंडू रामजी पोटे यांच्या नावावर पाच एकर जमीन आहे, त्यांना एक रुपयाही नाही. माझे पुतणे सुभाष खंडोजी पोटे त्यांच्या नावावर चार एकर जमीन आहे, त्यांनाही एक रुपया नाही. दुसरे माझे पुतणे बबन बारकू पोटे यांच्या नावावरही एक रुपया नाही. तसेच पंधरा ते वीस लोक आमच्या गावात आहेत, त्यांच्या नावावर एक रुपया नाही. मी तसेच तलाठी साहेबाकडे गेलो आणि त्यांना विचारलं की बा या लोकांच्या नावावर का पैसे नाही, तर त्यांनी सांगितली की ही यादी ग्रामसेवक, सरपंच यांनी केलेली आहे आणि एक माझ्या हाताखालचा काम करणारा सुरेश मुंदळकर या ठिकाणी यादी केलेली आहे. माझा याच्यात काही रोल नाही, मी इलेक्शन ड्युटीमध्ये होतो, तुम्हाला काय करायचं करा, मी काही करू शकत नाही. तर यात माझ्या मते शासनाची फसवणूक झालेली आहे आणि गावातील गोरगरीब जनतेला जे हक्क मिळणार होता ते मिळाला नाही आणि गावातील कार्यकर्ते यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. तसेच मागील यादीमध्ये सोयाबीनचं अनुदान त्याच्यामध्ये सुद्धा माझ्या परिवारातले माझ्या पत्नीचे आणि माझे नाव नाही आणि गावातील दहा वीस लोकांचे त्या त्या यादीतही नाव नाही. असा या महालिंगीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि चालत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.